नमस्कार. ज्यांना रेल्वेमध्ये नोकरी करायची आहे त्यांच्यासाठी एक जबरदस्त बातमी आहे. भारतीय रेल्वे 2025मध्ये एक मोठी म्हणजे खूप मोठी भरती मोहीम घेऊन येत आहे. चला तर मग याबद्दल सगळं काही सविस्तर जाणून घेऊया. ऐकून आश्चर्य वाटेल, पण जागा आहेत तब्बल 8868. हो, बरोबर ऐकलंय, 8868 जागा. म्हणजे ही खरंच एक सुवर्ण संधी आहे देशभरातल्या उमेदवारांसाठी. हा आकडाच सांगतोय की ही किती मोठी संधी आहे. बरं, ही जी भरती आहे ना, ती दोन मुख्य गटांमध्ये विभागली आहे. एक आहे पदवीधर उमेदवारांसाठी, म्हणजे ज्यांचं ग्रॅज्युएशन झालंय त्यांच्यासाठी, आणि दुसरा गट आहे 12वी पास उमेदवारांसाठी. त्यामुळे वेगवेगळ्या शैक्षणिक पात्रतेच्या लोकांना अर्ज करता येणार आहे. आता या जागा कशा विभागल्या आहेत ते पाहूया. बघा, ग्रॅज्युएटसाठी आहेत 5810 जागा आणि जे 12वी पास आहेत त्यांच्यासाठी आहेत 3058 जागा. म्हणजे एक गोष्ट तर स्पष्ट आहे की पदवीधरांना इथे जरा जास्त संधी आहेत. चला मग आधी बघूया की पदवीधरांसाठी म्हणजे ग्रॅज्युएटसाठी कोणकोणत्या संधी आहेत. एकूण 5810 जागा आहेत, पण त्या कोणत्या पदांसाठी आहेत आणि त्यासाठी काय काय लागेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर या यादीमध्ये स्टेशन मास्टर आणि सिनियर क्लर्कसारखी महत्त्वाची पदं आहेतच, पण जरा गुड्स ट्रेन मॅनेजर या पदाकडे बघा. तब्बल 3416 जागा. ही खरोखरच एक खूप मोठी संधी आहे. तर या सगळ्या पदांसाठी एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे तुमच्याकडे युनिव्हर्सिटीची डिग्री असायलाच हवी. पण थांबा, एक ट्विस्ट आहे. ज्युनियर अकाउंट असिस्टंट आणि सिनियर क्लर्क या पदांसाठी फक्त डिग्री असून चालणार नाही, तर तुम्हाला कम्प्युटरवर इंग्रजी किंवा हिंदी टायपिंगसुद्धा यायला हवं. आता वळूया 12वी पास उमेदवारांकडे. त्यांच्यासाठी 3058 जागा आहेत. यात प्रामुख्याने वेगवेगळ्या प्रकारची क्लर्कची पदं आहेत. चला बघूया. इथे पण जागांची संख्या चांगलीच आहे. विशेषतः कमर्शियल कम तिकीट क्लर्क या पदासाठी चक्क 2424 जागा आहेत. त्यामुळे 12वी पास उमेदवारांसाठी ही नक्कीच एक मोठी संधी आहे. इथे पात्रतेसाठी एक अट आहे, ती म्हणजे 12वीमध्ये कमीत कमी 50% गुण हवेत. आणि हो, इथेही अकाउंट्स क्लर्क आणि ज्युनियर क्लर्क या पदांसाठी कम्प्युटर टायपिंग येणं गरजेचं आहे. अर्ज करण्याआधी या दोन्ही गोष्टी नक्की तपासा. चला, आता काही महत्त्वाच्या गोष्टींवर बोलूया, ज्या ग्रॅज्युएट आणि 12वी पास अशा दोन्ही प्रकारच्या उमेदवारांना लागू होतात. आता वयाबद्दल बोलूया. 1 जानेवारी 2026ला वय 18 ते 33 वर्षांच्या दरम्यान असायला हवं. आणि हो, जे उमेदवार आरक्षित प्रवर्गात येतात त्यांच्यासाठी नियमाप्रमाणे सूट आहेच, म्हणजे SC ST उमेदवारांना 5 वर्षांची आणि OBC उमेदवारांना 3 वर्षांची सूट मिळेल.
ही भरती संपूर्ण भारतासाठी आहे. याचा अर्थ एकदा निवड झाली की पोस्टिंग भारतात कुठेही होऊ शकते. त्यामुळे ही एक देश पातळीवरची संधी आहे. अर्ज करण्यासाठी जी फी आहे त्यात दोन गट आहेत. जनरल, OBC आणि EWS प्रवर्गासाठी 500 रुपये फी आहे, तर SCच्या, STच्या, माजी सैनिक, महिला आणि इतर आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांसाठी ही फी 250 रुपये आहे. ओके, तर आता आपण आलो आहोत सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. अर्ज कसा करायचा आणि शेवटच्या तारखा कोणत्या आहेत? अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. सगळ्यात आधी रेल्वेच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं, मग आपल्या पात्रतेनुसार योग्य जाहिरात निवडायची, अर्ज काळजीपूर्वक भरायचा आणि शेवटी फी भरून अर्ज सबमिट करायचा. आता एक खूप खूप महत्त्वाची गोष्ट, तारखा लक्षात ठेवा. Graduate पदांसाठी अर्ज करायची शेवटची तारीख आहे 20 नोव्हेंबर 2025 आणि जे 12वी पास आहेत त्यांच्यासाठी आहे 27 नोव्हेंबर 2025. बघा, दोन्ही तारखा वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे इथे अजिबात गडबड करायची नाही. तर भारतीय रेल्वेमध्ये नोकरीची ही एक जबरदस्त संधी आपल्यासमोर आहे. सगळी आवश्यक माहिती आता आपण पाहिली. आता प्रश्न एकच आहे, या संधीचं सोनं करण्यासाठी सगळेजण तयार आहेत ना? लक्षात ठेवा, योग्य तयारी आणि वेळेवर अर्ज करणं हेच यशाचं खरं सूत्र आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.